नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ठरलं तर मग या मालिकेचा शेवटचा भाग आता लवकरच प्रसारित होणार आहे आणि नेमकं काय घडणार आहे चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की साक्षी शिकरेला योग्य ती शिक्षा झाली पाहिजे यासाठी अर्जुनने सगळे काही पुरावे कोर्टात साबित केलेले असतात. पण मित्रांनो, आता शेवट पण खूपच गोड होणार आहे, कारण की मित्रांनो या साक्षी शिकरेला योग्य ती शिक्षा अर्जुन मिळवून देणार आहे. कारण की साक्षी शिकरेच्या विरोधात अर्जुनने सगळे काही पुरावे भक्कमपणे गोळा केलेले असतात आणि अर्जुनला माहीत असतं की साक्षी शिकरेला वाचवण्यासाठी हा महिपत शिकरे आणि सोबतच ही दामिनी देशमुख या दोघांनी दोघं देखील खूप सारे प्रयत्न करणार आहे. पण इथं प्रश्न फक्त साक्षी शिकरेचाच नसतो मित्रांनो, कारण की योग्य ती शिक्षा त्या महिपत शिकरेला देखील झाली पाहिजे, कारण की त्याने आत्तापर्यंत त्याने देखील खूप सारे खून केलेले असतात आणि या सगळ्याच्या पाठीमागे त्याचा देखील हात असतो, त्याच्यामुळे त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे तरच मालिकेचा शेवट झाला पाहिजे. आणि मित्रांनो, पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की ही प्रिया देखील आता अर्जुनने गोळा केलेले पुरावे नष्ट करण्याच्या पाठीमागे लागलेले असतात, पण ती आता आपल्या सायलीला सापडते. त्यावेळेस मात्र ही सायली आपल्या प्रियाची चांगलीच जिरवते, कारण की आपल्या सायलीला माहीत असतं की ह्या प्रियाला योग्य तर रस्ता दाखवलाच पाहिजे, कारण की तिने आत्तापर्यंत खूप सारी साक्षी आणि महिपत शिकरेला मदत केलेली असते. कारण की सायलीला हे सगळं कळताच मात्र खूप राग येतो, कारण की सायलीला माहीत असतं की ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे आणि दुसऱ्यांना जाऊन साबित होती हे देखील सायलीला चांगलंच कळलेलं असतं. त्याच्यामुळे सायली म्हणते की हिला तर मी आता सोडणारच नाही. आणि आ, सगळं काही घडताना मात्र आता अर्जुनला देखील माहीत असतं की काही जरी झालं तरी सायलीला सोडायचं नाही, कारण की सायलीची साथ आपल्याला कायम आयुष्यभर पाहिजेलच असते. त्याच्यामुळे सायली जे म्हणेल ते योग्यरित्या आपण देखील फॉलो करायचं, कारण की मित्रांनो माहीतच आहे तुम्हाला की मधुभाऊंना वाचवण्यासाठी सायलीमुळेच आता आपला अर्जुन देखील खूप सारे प्रयत्न करत असतो, कारण की अर्जुनला माहीत असतं की सायलीच्या बाबांना काही देखील झालं पाहिजे नाही, कारण की त्यांनी आत्तापर्यंत कोणता गुन्हा केलेलाच नसतो, कारण की खोट्या कटकारस्थानामध्ये त्यांना फक्त फसवलेलं असतं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळताना तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. आणि ह्या साक्षी शिकरेला आता योग्य ती शिक्षा देखील होती. पण मित्रांनो, पुढे तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की मालिकेचा शेवट अद्याप तर होणार नाही, कारण की पुढे तुम्हाला अर्जुन आणि सायलीला एक गोड बाळ झालेलं देखील पाहायला भेटेल आणि त्याच्यानंतर ह्या प्रियाला देखील योग्य ती शिक्षा होताना तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्हाला काय वाटतंय, मालिकेचा शेवट अखेर झाला कसा पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं ही मालिका संपली पाहिजे का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुमचं आवडतं पात्र कोणतं आहे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.